हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. तर नवीन असाल तर कोणी सबस्क्राईब करा. तर आज आहे रविवार. आज व्हिडिओ बनवायला थोडा लेटच घेतला, कारण आत्ता वाजलेले आहेत 5:45. व्हिडिओला सुरुवात जरा उशीरच केली. आज सुट्टीचा दिवस, थोडासा आराम वगैरे केला, रिलॅक्स राहिलो. तर आत्ता बघा इकडं सूर्य कसा मावळतीच्या दिशेने चाललेला आहे. आणि बघा इकडं आमच्या अंगणात कोंबड्या वगैरे कशा आलेल्या आहेत. आता बसण्यासाठी कोंबड्या वगैरे आलेल्या आहेत. आणि आपण जी कोंबडी बसवलेली आहेत दोन, तर अजून 2 दिवसांनी तिची पिल्लं वगैरे निघतात. तर आजीची तिकडे चाललेली आहे कामाची गडबड. आणि तुम्हाला दाखवते आमच्या चिवताईचं काय चाललेलं आहे, शाळेचं प्रोजेक्ट बनवायचं ते दाखवते तुम्हाला आत्ता मी. आणि इकडे चाललेली आहे झोप. चिवताईला प्रोजेक्ट बनवू लागले बराच वेळ. आणि घरात पडलेला आहे असा पसारा, कपडे सकाळी धुतलेली, अजून घड्या वगैरे घालायचे. मी थोडंसं झोपले होते, आत्ताच उठले, फ्रेश झाले आणि व्हिडिओ बनवायला चालू केले. बघा इथं चिवताई बनवती प्रोजेक्ट, दाखवते तुम्हाला. बघा इथं चिवताई प्रोजेक्ट बनवती, पाठीमागं पसारा पडलाय, तर थोडंसं समजून घ्या नाही मी कपड्यांच्या घड्या घातल्यात, नाही मी कपड्यांच्या घालायच्यात. तर बघा इथं चिवताईचा, चिवताई कोणता प्रोजेक्ट आहे बाळा?
विमान म्हणजे लाकडापासून आपण आईस्क्रीमच्या काड्यापासून आपण ते फेकून देतो.
हां, तर नवीन आणलेले आहेत बाबा,
म्हणजे आता त्याच नाही घ्यायच्या आणि त्यानेच नाही तरी बनवायचं. त्या आपण दुकानात आईस्क्रीमच्या काड्या आणतो,
त्याचं प्रोजेक्ट आहे हे.
त्याचे प्रोजेक्ट मी बनवते. मला शाळेत सांगितलेलं होतं त्याच्यामुळं. आणि माझं विमान सारखं चाकच तुटतंय.
चाक तुटतंय तर बनवूया. चाक कशाचं बनवलंय
चाक लाकडाचं.
हे? मग कोणतं विमानतळ आहे? मुंबई विमानतळ.
मुंबई विमान, लोहगाव.
आणि हे कोणतं विमानतळ आहे? लोहगाव. तर बघा असं छानमध्ये विमान बनवले आमच्या ताईने. बघा कसं भारी बनवलं विमान.
हो, आता तर त्याचं लँडिंग झाले, आता त्याला नीट केले म्हणून ते उडण्यासाठी तयार आहे, पण ह्याचं चाकच तुटलंय.
<laughs> सगळं. आणि बघा इकडं मदत करून इकडं झोप चाललेली आहे. आणि सगळ्या घरात कांड्यांचाच पसारा पाडला, आईस्क्रीमच्या कांड्या, ज्या कुल्फीच्या कांड्या असतात ते आणलेले त्यांनी. आणि ओम गेलेला आहे खेळण्यासाठी. आणि ताई दिवसभर ह्याच कामात बिझी. तुला कोणी मदत केली?
पपुडी.
<laughs> मम्मी नाही करत ना?
करते की मम्मीने नाव टाकून गेले, म्हणजे मम्मी लोहगावला गेलेली आणि मग तिला आयडिया आली लोहगावची, म्हणून तिने लोहगाव विमानतळ.
तर चला, चिवताईचं चाललेलं आहे विमान बनवायचं.
मम्मा झाले आता, दोन्ही झाले, झाले दोन्ही, दोन्ही नाही झाले दोन्ही.
थोडं एक फायनल झालंय, एक थोडं राहिलंय, तिचं चाक राहिलं होतं ना, तर ते राहिलं होतं. तर आत्ता चला चहा वगैरे करते.
दाखव ना मम्मा, दाखव ना, दाखव.
थोडासा मेकअप केलाय, कसा वाटतो नक्कीच. हा तर थांबा दाखवते. आता चहा वगैरे करणार आहे. आज स्पेशल ओमसाठी चिवताईसाठी वडापाव करणार आहे.
मी म्हणजे इतकं काही केलं, त्याची मेहनत मला मिळाली.
<laughs> होय.
माझं एवढं असं प्रोजेक्ट, माझं विमानतळ मला वाटलं नव्हतं की मी कधी करेल म्हणून.
करल म्हणून.
आणि माझं ना एक यूट्यूब चॅनल खोलले माझ्या मम्माने, त्याचं ना ते सरप्राईज आहे.
<laughs> नंतर सांगायचं ते सरप्राईज आहे सगळ्यांसाठी.
तरी तुम्ही जर मला आमची चॅनल जर Poonam Ankushला तुम्ही लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब, तुम्ही जसं मम्मी पप्पांना सपोर्ट केला तसं मला करताना सो
चल चला जा आता, जाऊ द्या सगळ्यांना. बाय बाय. छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. तर बाय बाय सगळ्यांना.
See you.